खालापूर तालुक्यातील हाळ फाटा येथे मोठा अपघात, अपघातात बाईक स्वाराचा जागीच मृत्यू. मुंबई पुणे जुना एक्सप्रेसवेवर आज सकाळी भीषण अपघात झाला. खालापूर हद्दीतील हाळ फाटा येथे कंटेनर आणि स्कूटी एकमेकांना धडक दिली. या धडकेत एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यात अपघातांचे सत्र सुरूच आहे. त्यातच आता हाळ फाटा येथे एक भीषण दुर्घटना घडली असून त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. अपघातात ओंकार आडळकर याचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि अपघातग्रस्तांची टीम घटनास्थळी धाव घेतली. पण त्या अगोदरच ओमकार याचा जागीच मृत्यू झाला होता. या अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. या प्रकरणी स्थानिक पोलीस अधिक तपास करीत आहेत.